तर आज काय स्पेशल? तर आज आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीयाची तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मस्तपैकी इकडे चुलीवरती भात शिजायला घातला आणि अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर आम्ही आंबरस करणार होतो. आणि तुम्हाला माहितीच आहे, आंबे आजकाल ना उन्हाळ्यात आहे ना खूप महाग झालेले आहेत. आपला हा छोटासा आ- उपवास करूया तो पण आला होता मस्तपैकी. मग मस्तपैकी म्हटलं चला आता पुरणपोळी पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता, म्हटलं करूनच टाकावं आता. मग म्हटलं नाक मला फक्त नाकच नाही, मला पुरणपोळी सुद्धा माझी फुगवता येते. मग मम्मी म्हणे हा का, बरं आहे बरं आहे. मग इकडे चौरंगावरती ना स्वस्तिक वगैरे काढून घेतलं आपले, कारण की आपल्याला चौरंगावरती ना आपल्या बाबांचा फोटो ठेवायचा होता आणि गडवा पण ठेवायचा होता. मस्त गडव्याला क- कुंकवाची बोटं लावून घेतले. आणि ना आजी सांगत राहते की म्हणे का ना, म्हणजे जेव्हा मी जन्मले सुद्धा नव्हते ना तेव्हाच आपले बाबा गेले. आणि ना आजी एवढ्या बाबांच्या आठवणी सांगत राहते ना, म्हणजे ना म्हणजे ना आम्ही कधी आमच्या बाबांना बघितलेलं पण नाहीये. फक्त आम्ही आमच्या बाबांना फक्त फोटोमध्येच बघतो. आणि त्यांचं अं, म्हणजे अक्षय तृतीयाच्या वेळेस किंवा पित्र वगैरे असले तेव्हाच आम्ही म्हणजे तेव्हाच आठवण येते. असं काही नाही, आम्हाला त्यांची दररोज आठवण येते. म्हणजे ना बघितलेलं पण नाही तरी सुद्धा आम्हाला त्यांची खूप आठवण येत असते. आणि ना अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती ना आज आम्ही त्याला नैवेद्य ठेवणार होतो. आणि मग तेच इकडे काम चालू होतं. मस्त चौरंगावरती स्वस्तिक वगैरे काढून झालं आणि बाबांचा फोटो चौरंगावरती ठेवला. आणि ना अक्षय तृतीयाच्या वेळेस आहे ना मग उपवास करू असं तेच आम्ही तात्यांना बोलवलं होतं. आपलं आयुष पण उपवास करू होता आणि तो पण आला होता. मस्तपैकी त्यांना ताटबीट केलं जेवायला आणि जेवायला वाढून दिलं. मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्याकडे होता का असा छोटा उपवास करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो तेवढं नक्की करा. धन्यवाद.